नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण ज्या पण काही सरकारच्या योजना निघतात, शासनाच्या योजना निघतात, तर त्यांची माहिती आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो आणि योग्य ती माहिती प्रत्येक व्यक्तीपर्यंत जावी हाच एक प्रयत्न असतो. तर बघा, ladki bahin yojna जी आहे ती सर्वात गाजलेली आणि सर्वात प्रसिद्ध किंवा मग महिलांना स्वतःच्या हिमतीवरती उभी करणारी योजना जी आहे ती मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेली होती जुलै दोन हजार चोवीसमध्ये आणि याच योजनेबद्दल महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते समोर येत आहेत आणि या योजनेमध्ये काही नवीन नियम लागू झालेले आहेत आणि त्याचबरोबर बऱ्याच महिलांना ही भीती होती की अर्ज पडताळणी होणार का, कारण बऱ्याचशा अशा महिला असतील की ज्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत तरीसुद्धा त्यांनी हे अर्ज केलेले आहे आणि त्यांचा लाभ त्यांना मिळालेला आहे. काही आयकरदाता असतील किंवा काहींकडे बऱ्याच गोष्टी असतील अशा की ते संपूर्ण आपण माहिती जी आहे ती समजून घेणारच आहोत. पण कोणत्या महिलांचे अर्ज पडताळणीला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर यांचं नक्की काय होणार आहे आणि पुढचा जो हप्ता आहे तो नक्की आपल्याला कधी मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे ती मिळेल. त्याचबरोबर बघा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत किंवा मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायचा आहे. हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे चार्जेस लागत नाही. तर बघा, राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही नियम जे आहेत ते घालून दिलेले होते आणि काही बदलसुद्धा सध्या करण्यात आलेले आहे. हे बदल जे आहे ते महिलांना अधिक लाभ मिळवून देण्यासाठी करण्यात आलेले आहेत आणि लाडकी बहीण योजनेची पात्रता जी आहे तर ती अशी होती की लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे तळागाळातल्या महिला ज्या आहेत त्यांचं सक्षमीकरण व्हावं हीच एक महत्त्वाची गोष्ट राज्य सरकारला किंवा मग शासनाला पाहिजे आहे आणि म्हणूनच ही योजना जी आहे ती तळागाळातल्या महिलांसाठी खरं तर सुरू केलेली आहे. आता बघा, सातवा हप्ता कधी भेटणार याबद्दल आपण सर्वात पहिलं बोलूया. तर सातवा हप्ता भेटणार आहे लवकरच, कारण बघा आपल्याला ज्यानुसार सांगितलं होतं की प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला महिलांच्या खात्यामध्ये डी बी टीने पैसे जे आहे किंवा डी बी टीने निधी जो आहे तो जमा होणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तरी ही तरतूद नव्हती, पण दोन हजार पंचवीस जसं सुरू झालं तर दोन हजार पंचवीसमध्ये असं बोललं गेलं की महिलांना या पेमेंटसाठी प्रतीक्षा करण्याची गरज नाही, एक तारखेलाच आपल्या अकाउंटला हे पैसे जे आहे ते जमा होणार आहे. पण झालं काय की डिसेंबरचा जो हप्ता होता तर तो खूप लेट आला, म्हणजे तो हप्ता जो आहे तो चोवीस तारखेला सुरू झाला आणि त्याची प्रोसेस जी आहे ती खूप लेंदी होऊन गेली आणि त्याच्यामुळे जवळजवळ एक तारखेपर्यंत म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत काही महिलांचे डिसेंबरचेच पैसे जमा झालेले नव्हते. त्याचबरोबर आचारसंहिता लागू झाल्यापासून तर निवडणुकांचे रिझल्ट लागेपर्यंत हा बराचसा कालावधी जो आहे त्या कालावधीमध्ये बऱ्याचशा महिलांनी अगोदरच भरलेले फॉर्म जे आहे त्यांचं चेकिंग, त्यांचं ॲप्रुव्हल वगैरे आलेलं नव्हतं. बऱ्याच बायकांचं किंवा बऱ्याच महिलांचं डी बी टी लिंकिंग झालेलं नव्हतं, आधार सीडिंग झालेलं नव्हतं आणि या कारणामुळे बऱ्याच प्रोसेस ज्या आहेत त्या लेंदी होत गेल्या आणि याच कारणामुळे जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो एक तारखेला आपल्याला येऊ शकला नाही. तर हा हप्ता जो आहे तो लवकरच म्हणजे कदाचित उद्यासुद्धा हा हप्ता आपल्या अकाउंटला जो आहे तो जमा होऊ शकतो. पण त्याचबरोबर म्हणजे आपल्याला माहीत आहे की संक्रांतीच्या अगोदर तर आपल्याला संक्रांतीचं गिफ्ट म्हणून हा हप्ता जो आहे तो लवकर मिळणारच आहे. पण त्याचबरोबर एक महत्त्वाची अपडेट अशी सुद्धा आहे की बऱ्याचशा महिलांचं आधार लिंक असणं असताना सुद्धा त्यांना पैसे आलेले नाहीत. कारण जेव्हा आपल्याला डिसेंबरपर्यंतचे पैसे आले, सॉरी नोव्हेंबरपर्यंतचे पैसे आलेले होते तर आधार लिंक असल्याशिवाय आपल्याला पैसे येत नव्हते. पण बऱ्याच महिलांचं जे ॲक्टिव्हचं स्टेटस होतं म्हणजे आधार लिंक जे झालेलं होतं तर ते इनॲक्टिव्ह दाखवायला लागलं आणि या कारणामुळे बऱ्याच महिलांना डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. तर अशा महिलांना काय करायचं आहे, बँकेत जाऊन एकदा इन्क्वायरी करायची आहे की आपल्याला पैसे नक्की का नाही आले. जर ते इनॲक्टिव्ह झालेलं असेल तर बँकेतून जाऊन तुम्ही हे पुन्हा ॲक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून तुम्हाला संक्रांतीच्या अगोदर दोनही म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस असे दोनही हप्ते म्हणजे एकंदरीत तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते मिळून जातील. आता याच्यामध्ये काय सांगितलं गेलं होतं की जर एक तारखेला महिलांना पैसे मिळायला सुरुवात झाली तर बघा चार तारखेपर्यंत साधारणतः चार पाच तारीख जी आहे ती उगवते, कारण सर्वांचेच पैसे जे आहे, सर्वांचाच निधी जो आहे तो एकाच अकाउंट थ्रू किंवा एकाच दिवसामध्ये एवढा निधी जो आहे तो बँक ट्रान्सफर करू शकत नाही. म्हणून याचे काही नियम बनवलेले आहेत, काही अशा गोष्टी केलेल्या आहेत की काही जिल्हे निवडून दिलेले आहेत की ज्या जिल्ह्यांना अगोदर पैसे येतील, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या जिल्ह्यांना आणि तिसऱ्या दिवशी तिसऱ्या जिल्ह्यांना, अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. आता अर्ज छाननी होणार का, तर याबद्दल आपण सर्वात महत्त्वाची बातमी बघतोय. तर काल आदितीताई तटकरे यांनी असं सांगितलं की अर्जांबाबत बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडे जमा झालेल्या आहे. मग या तक्रारी अगदी वेगवेगळ्या आहेत, म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पंधराशे रुपये जे मिळत होते सरकारचे, तर आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे आणि म्हणून आमची ही ही जी सोय आहे किंवा आम्हाला हा जो काही निधी दिला जातो तर तो माझ्या म्हणजे तो अर्ज तिने भरलेला असेल, जी कोणती महिला असेल तिने अर्ज भरलेला असेल, तिला सरकारी नोकरी लागली आहे तर तिला हा निधी नको आहे, मग तिचा फॉर्म जो आहे तो रद्द करण्यात यावा. किंवा असे बरेचसे जण आहेत की ज्यांचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न गेलेलं आहे म्हणून त्यांना या पैशांची गरज नाही किंवा या निधीची गरज नाही आणि त्यांचे फॉर्म जे आहे ते रद्द करण्यात यावे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिलांचं म्हणणं असं सुद्धा आहे की काहींकडे म्हणजे त्या स्वतः जॉबला आहे तरीसुद्धा त्यांना हे हप्ते येतात, तर असा सुद्धा तक्रारी ज्या आहेत त्या शासनाकडे गेलेल्या आहेत आणि या कारणामुळे शासन आता अर्ज पडताळणीला सुरुवात करत आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे. कालपासूनच अर्ज पडताळणीला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. बरेचसे जण असे आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे. आता ज्या फॅमिलीमध्ये चारचाकी वाहन आहे तर अशा व्यक्तींना सुद्धा इथे धोका आहे, कारण अर्ज पडताळणीमध्ये जर ते समजलं तर तुमचं चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये, एखाद्या महिलेच्या घरामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट म्हणजे सरकारी नोकरदार एखादी व्यक्ती असेल तर त्या सरकारी नोकरदार व्यक्ती असणाऱ्या घरातील कोणत्याही महिलेला हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या घरामध्ये पाच सहा अशा महिला आहेत तर अशा घरांमध्ये फक्त दोनच महिलांना सरकार जे आहे ते पैसे देणार आहे. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट जी आहे की ज्यांच्या घरामध्ये आयकरदाता आहे किंवा इन्कम टॅक्स भरणारे व्यक्ती आहे तर अशा महिलांचे सुद्धा हे जे अर्ज आहे ते फेटाळले जाणार आहे. आतापर्यंत जरी त्यांना पैसे आलेले असले, निधी आलेला असला तरीसुद्धा यापुढे तसं होणार नाही, कारण अर्ज अर्जांची छाननी जी आहे ती कालपासून सुरू झालेली आहे. आणि बऱ्याच जणींना असं वाटत असेल की आपल्याला अर अर्जांची छाननी जरी झाली तरीसुद्धा आपलं काहीच बिघडणार नाही किंवा मग आपण खोटं बोललेलो नाही, तर त्या महिलांनी अजिबात घाबरायचं नाही. तुमचं हमीपत्र योग्य पद्धतीने दिलेलं असेल, तुम्ही खोटं हमीपत्र दिलेल्या सुद्धा बऱ्याच कंप्लेंट ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुमचं जर हमीपत्र योग्य असेल, तुमचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या कमी असेल, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसेल, तुमच्या घरामध्ये आयकरदाता किंवा इन्कम टॅक्स भरणारा एखादा व्यक्ती नसेल, सरकारी नोकरदार एखादा व्यक्ती नसेल, तर अशा घरामध्ये नक्कीच पैसे जे आहेत किंवा निधी जो आहे तो मिळणार आहे. पण ज्या घरांमध्ये या सर्व गोष्टी आहे आणि तरीसुद्धा फॉर्म भरून त्यांना आतापर्यंत पैसे निधी येत होता तर अशा महिलांची नावं जी आहे ती या लिस्टमधून लवकरच बरखास्त होणार आहे. जानेवारीचा हप्ता त्या महिलांना चुकूनही मिळणार नाही, कारण गव्हर्नमेंटने आता ती तरतूद जी आहे ती केलेली आहे. आता अशाही बऱ्याचशा महिला आहे की संजय गांधी निराधार योजनेला योजनेचे सुद्धा पंधराशे रुपये त्यांना येतात आणि अशाही आहेत की ज्यांना नमो शेतकरी योजना जी आहे तिचे सुद्धा पैसे येतात. आता नमो शेतकरी योजना जी आहे तिचे हजार रुपये येतात आणि संजय गांधी निराधार योजना जी आहे ती पंधराशे रुपये येतात. तर ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत आहे तर त्यांचीसुद्धा नावं जी आहे ती लाडकी बहीण योजनेमधून कट होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत आहे, आता नमो शेतकरी योजनेचे हजारच रुपये मिळतात म्हणून त्यांना फरक जो आहे पंधराशे आणि हजारमधला जो फरक येतोय पाचशे रुपये, तर असे पन पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेमधून नमो शेतकरी योजनेमध्ये ज्या महिलांना पैसे मिळत आहे त्यांना पाचशे रुपये या योजनेमधून मिळणार आहेत. म्हणजे एकंदरीतच काय की कोणताही प्रकारचा फ्रॉड जो आहे तो इथे केलेला चालणार नाही. कोणत्याही सरकारी योजनांचा तुम्ही जर लाभ घेत असाल आणि तरीही तुम्ही याच्यामध्ये सुद्धा सहभागी होत असाल, हा सुद्धा अर्ज तुम्ही भरलेला असेल तर आपली पडताळणी छाननी होऊ शकते. आता सध्या तरी असं म्हटलं जातंय की ज्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहे आम्ही सध्या त्यांच्यावरती काम करत आहोत, पण हे साहजिक आहे की त्यांच्याकडे जेव्हा ह्या तक्रारी जातात किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये जरी तक्रारी गेल्या तरीसुद्धा जवळजवळ वीस तीस टक्के महिला ज्या आहेत त्यांनी जर असे खोटेपणा करून जर अर्ज भरलेले असतील तर अशावेळी ते सर्वच अर्ज जे आहे ते चेक करू शकतात आणि याची पडताळणी जी आहे ती लवकरच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये तरी ही अर्जांची पडताळणी जी आहे ती होऊ शकते आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते बऱ्याचशा महिलांना येऊ शकत नाहीत. त्याचबरोबर असं सुद्धा सांगितलं जात आहे की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमचं बँक अकाउंटचं जे नाव आहे तर हे दोनही नावं सेम असायला पाहिजेत. जर तुमचं नाव मिसमॅच आढळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते येऊ शकत नाही. म्हणून आता ज्यांनी बघा ज्यांनी काय केलेलं आहे नक्की, पण महिलांच्या बाबतीत बऱ्याचशा महिलांच्या बाबतीत असं असतं की तुमचं आधार कार्डवरचं नाव जे आहे तर तुमचं बँक अकाउंट जे आहे तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही जर ह्या नावाने खोलत असाल आणि आधार कार्डवरती अजूनही ते नाव असेल तर अशा गोष्टींच्या बाबतीत नक्की काय होणार आहे ते मलासुद्धा माहीत नाही. पण असं जे आहे ते आदितीताई तटकरेंचं जे भाषण आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की ज्या महिलांचं आधार कार्डवरचं नाव आणि बँकेतलं नाव मिसमॅच होत आहे तर अशा महिलांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. मग आता नक्की कशा पद्धतीने चेकिंग होणार आहे आणि ती कधीपर्यंत होईल, नक्की आपली नावं कट होतील की राहतील, तर ही संपूर्ण माहिती जी आहे मी तुम्हाला या चॅनलवरती देत राहणार आहे. त्याच्यामुळे अगोदरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे जेणेकरून माहितीपूर्ण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.